नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आता गणपतीची पण धामधूम सुरू होती आणि गणपती असल्यावर तुम्हाला माहितीच आहे की काय असतं ते, त्यामुळे आता सगळ्यांच्या घरी गणपती विराजमान झाले असतील. तर आता आपण टीप बघणार आहोत. ह्या अळूची पानं आहेत. अळूची पानं बघा, ही छान अशी हिरवीगार अळूची पानं भेटलेली आहेत आणि हे मी असं पेपरमध्ये गुंडाळून ठेवले होते फ्रीजमध्ये. तर हे जवळजवळ 10 दिवस झाले, हे पानांना अजिबात काही झालेलं नाही आहे. पाहू शकता तुम्ही इथे खूप छान राहिलेली आहेत. पेपर गुंडाळून असं प्लास्टिकच्या पिशवीत तुम्ही ठेवू शकता आणि अजिबात खराब होत नाही, पानं खूप चांगली राहतात. या पद्धतीने कुठलंच पान खराब झालेलं नाही आहे, हिरवीगार पानं अशी राहिलेली आहेत अळूची पानं. तर अळूची पानं तुमच्याकडं असतील तर तुम्ही असं पेपरमध्ये गुंडाळून आपल्याला करायला कधी कधी आपण लगेच करत नाही, काय काय जण लगेच वगैरे करतात. तर पेपरमध्ये गुंडाळून तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक 10-15 दिवस तरी पानं खूप छान राहतात. आता ह्याला 10 दिवस झालेले आहेत, त्यामुळं पानं खूप अशी छान हिरवीगार राहिलेली आहेत. तर अळूची पानांची रेसिपी टिप्स आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता इथून पुढं व्हिडिओ आपले छान अपलोड होतीलच, त्यामुळं अळूच्या पानांची टिप्स आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.